कोल्हापूरच्या गोल सर्कल मित्रमंडळाच्या कोल्हापूरचा राजाच्या आगमन सोहळ्यातील गर्दी पाहून गणेशोत्सवामागचा उद्देश सार्थकी लागल्याची भावनिक प्रतिक्रिया राज्याचे उद्योग आणि मराठी भाषामंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केली आहे दोन हजार बारामध्ये त्यांनी मुंबईतल्या लालबागच्या राजाची आकर्षक गणेशमूर्ती गोल सर्कल मंडाला दिली आणि त्या माध्यमातूनच कोल्हापूरचा राजा ही संकल्पना प्रत्यक्षात सुरू झाली रविवारी कोल्हापूरच्या राज्याच्या आगमन सोहळ्यात मंत्री डॉक्टर कोल्हापूरच्या गोल सर्कल मित्रमंडळाच्या आगमन सोहळ्यातील गर्दी पाहून गणेशोत्सवामागचा उद्देश सार्थकी लागल्याची भावनिक प्रतिक्रिया राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केली आहे कोल्हापूरचा राजा ही संकल्पना दोन हजार बारा मध्ये मंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या पुढाकारातून सुरू झाली आहे दोन हजार बारामध्ये त्यांनी मुंबईतल्या लालबागच्या राजाची आकर्षक गणेशमूर्ती गोल सर्कल मंडळाला दिली आणि त्या माध्यमातूनच कोल्हापूरचा राजा ही संकल्पना प्रत्यक्षात सुरू झाली रविवारी कोल्हापूरचा राजाच्या आगमन सोहळ्यात मंत्री डॉक्टर उदय सामंत सहभागी झाले होते त्यांनी श्री गणरायांचं पूजन करून दर्शन घेत मनोभावे आशीर्वाद घेतले यावेळी गोल सर्कल मित्रमंडळाच्या वतीनं मंत्री डॉक्टर उदय सामंत यांचा यथोचित सन्मान करण्यात आला या प्रसंगी हजारोंच्या संख्येनं उपस्थित गणेश भक्तांच्या जयघोषानं संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं गणेश भक्तांची गर्दी पाहून समाधान वाटलं ज्या उद्देशानं गणेशोत्सव सुरू करण्यात आला होता तो उद्देश सार्थकी लागल्याचं पाहून मनोमन समाधान मिळालं कोल्हापूरच्या राजाचं आगमन म्हणजे केवळ गणेशोत्सवाची सुरुवात नसून श्रद्धा एकात्मता आणि संस्कृतीचा मोठा उत्सव असल्याची प्रतिक्रिया डॉक्टर सामंत यांनी दिली आहे मंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्याच पुढाकारातून पहिल्यांदा रत्नागिरीचा राजा आणि त्यानंतर कोल्हापूरचा राजा ही परंपरा सुरू करण्यात आली यावेळी आमदार क्षीरसागर डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील पुष्कराज क्षीरसागर गोल सर्कल मित्रमंडळाचे अध्यक्ष कुणाल पाटील उपाध्यक्ष गौरव यादव सतीश नलगे रुपेश पागल गणेश पाटील नेताजी पाटील रुपेश पाटील सचिन पाटील भारत पन्हाळकर शुभम लाड आदित्य दाते शिवम पवार यांच्यासह मोठ्या संख्येनं कोल्हापूरवासीय उपस्थित होते